नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये मोठा बदल केला जाणार आहे. आता हा बदल कोणता आहे? नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा बऱ्याचशा शेतकरी बांधवांना लागलेली आहे. हा 6वा हप्ता कोणत्या तारखेला येणार, याचबरोबर नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची 4 कामं कोणती करायची आहेत, याचबरोबर शेतकऱ्यांना एक दुसरी सुद्धा उत्सुकता लागलेली आहे की नमो शेतकरीचा पुढचा 6वा हप्ता 2000 रुपयाचा येणार का 3000 रुपयाचा येणार, काय अपडेट आहे नमो शेतकरीचा नवीन आणि कोणता मोठा बदल आहे, याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेमध्ये मोठा बदल केला जाणार आहे आणि तो बदल म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या वार्षिक निधीमध्ये वाढ करणे होय. वार्षिक निधी आतापर्यंत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ केली जाणार आहे, ज्यामध्ये नमो शेतकरी योजनेत 6000 रुपये शेतकऱ्यांना वार्षिक मिळतात. त्या 6000 रुपयामध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ म्हणजे 6000 रुपये वरून 9000 रुपये वार्षिक नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणार आहेत. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत 2000 रुपयाचा हप्ता 4 महिन्याला भेटत होता, तो 2000 रुपयावरून आता 3000 रुपयाचा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे नवीन अपडेट आहे आणि हा मोठा बदल आहे. परंतु हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता किती रुपये देणार हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा 6वा हप्ता 2000 रुपयाचा नव्हे तर 3000 रुपये देणार आहे. याचबरोबर तो कोणत्या तारखेला याचाही मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती शेवटी सांगणार आहे. परंतु हा 6वा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना 4 मोठी आणि महत्वाची कामं करायची, ती 4 कामं कोणती करायची स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये पहिलं काम आहे फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचं लँड जी काय महत्वाच्या 3 बाबी आहेत, लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि KYC, या तिन्ही बाबी तुमच्या यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. या तिन्ही बाबीपैकी एक जरी बाब नो असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्टपणे शेतकरी बांधवांनी समजून घ्यावं. याचबरोबर शेतकरी बांधवांना सगळ्यात महत्त्वाचं पुढचं अपडेट ते म्हणजे नमो शेतकरीचा 6वा हप्ता आता एकंदरीत राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी. एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरीच्या चौथ्या पाचव्या हप्त्यासाठी जवळपास 86 लाख शेतकरी पात्र होते. यानंतर पुढच्या काही हप्त्यासाठी जवळपास 90 लाख झाले. त्याच्या पुढच्या हप्त्यासाठी जवळपास PM किसानच्या 19व्या हप्त्यासाठी 92,66,000 शेतकरी पात्र झाले आणि तेवढेच नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी सुद्धा 92,66,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता येणार आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आता कधी येणार हा शेतकऱ्यांचा मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
यामध्ये आपण जर पाहिलं तर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्च 2025 ला सुरू होतंय. 21 मार्च 2025 पर्यंत राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन चालणार आहे आणि 10 मार्च 2025 रोजी राज्याचा अर्थसंकल्प पुढच्या एका वर्षात सादर होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि याच 10 मार्च रोजी होणाऱ्या अर्थसंकल्पामध्येच या नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद केली जाणार आहे, ज्यामध्ये 3000 रुपयाची अतिरिक्त वाढ या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाईल. याचा महत्त्वाचा GR काढला जाईल आणि हा GR काढल्यावर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर याच्या अगोदर बोललं जात होतं की नमो शेतकरीचा 6वा हप्ता 6 तारखेला येणार, म्हणजे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार, परंतु येऊ शकतो. परंतु मला तर असं आता सध्या जे काही अपडेट समोर येत आहे ज्यामध्ये सरकारच्या माध्यमातून असं सांगलं जात आहे की नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद झाल्यावरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता 3000 रुपयाचा दिला जाईल, अशी एक नवीन अपडेट आपल्या समोर येत आहे. यामध्ये एकंदरीत नमो शेतकरीचा 6वा हप्त्याच्या वाढीबाबत एक महत्त्वाचा GR आणि त्यामध्ये 6000 रुपयावरून ही 9000 रुपये वाढ केली जाणार आणि 6व्या हप्त्यासाठी एकंदरीत आपण जर 2000 रुपये जरी शेतकऱ्यांना द्यायचं म्हणलं तर एकंदरीत 2000 कोटीपेक्षा जास्त निधी लागणार आहे आणि 3000 रुपयाचा हप्ता द्यायचा म्हणलं तर जवळपास 3200 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा 6वा हप्ता देण्यासाठी सरकारला 3200 कोटी रुपयाची अर्थसंकल्पामध्ये तरतूद करावी लागेल आणि ही तरतूद केल्यावरच नमो शेतकरीचा 6वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होईल. परंतु तत्पूर्वी शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नसेल, लँडचा प्रॉब्लेम असेल, याचबरोबर KYC नसेल किंवा शेतकऱ्यांचं फार्मर ID शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढलेलं नसेल तर ह्या बाबी शेतकऱ्यांनी यस करून घेणं अत्यंत बंधनकारक आहे आणि महत्त्वाचं सुद्धा आहे. तर त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत तरतूद होईल आणि त्यानंतर नमो शेतकरीचा शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होईल. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भातले बदल झालेले मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.